त्यांनी लेखातूनच प्रत्युत्तर दिलं, पण आता शेरो शायरीच्या माध्यमातूनही त्यावर प्रतिक्रिया येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की धूल चेहरे पर थी, लेकिन वो तो आईना साफ करते बैठे.
त्यांच्या पक्षाची भूमिका जी आहे ती उर्दूला विरोध करण्याची आहे. योगी आदित्यनाथ असतील किंवा इतर काही जे त्यांचे प्रमुख नेते आहेत त्यांनी उर्दूला विरोध केला. पण मला कौतुक आहे देवेंद्र फडणवीस यांचं, त्यांनी राहुल गांधींना उत्तर देण्यासाठी उर्दू शायरीचा आधार घेतला. शायरी आहे ती फार नवीन नाही आहे, शाळेतली मुलंही वापरतात हल्ली ही शायरी, तुम्ही म्हणताय ती अनेक वर्ष वापरली जाते. मूळ मुद्दा बाजूलाच राहतो आहे. तुम्ही निवडणूक आयोगाच्या चेहऱ्यावरची धूळ का पुसताय? देवेंद्र फडणवीस निवडणूक आयोगाच्या चेहऱ्यावरची धूळ पुसतायत, ती स्वतः निवडणूक आयोगानं पुसायला पाहिजे. यांना काय कॉन्ट्रॅक्ट वगैरे मिळालं आहे का निवडणूक आयोगाकडून भारतीय जनता पक्षाला, की आमच्या चेहऱ्यावर जी चिखलफेक झालेली आहे, जी धूळ उडवली जाते आहे सर्व राजकीय पक्षांकडून जगभरातून, ते पुसण्यासाठी देवेंद्र फडणवीस वगैरे लोकांना आम्ही नियुक्त करतो आहोत, असं काय मला माहीत नाही. निवडणूक आयोगाला राहुल गांधींनी प्रश्न विचारलेले आहेत, भारतीय जनता पक्षाला नाही. उत्तर राजीव कुमारांपासून ज्ञानेश कुमारापर्यंत ह्या लोकांनी द्यायचं आहे. आणि हे फक हे प्रश्न फक्त निवडणुकीपुरते नाही आहेत. गेल्या दहा वर्षात निवडणूक आयोगाने जे कांड केलेले आहेत, कांड म्हणजे मग ते मूळ शिवसेना शिंदे देण्यापासून ते मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या हयातीत अजित पवारांना देण्यापर्यंत, हे सर्व अमित शहांच्या दबावाखाली झालं, राजकीय दबावाखाली झालं. हा सुद्धा निवडणूक जिंकण्याचाच एक भाग होता. याच्यावर सुद्धा तुम्हाला उत्तरं द्यावी लागणार आहेत ना निवडणूक आयोगाला. हे तुमची जी उत्तरं चाललेली आहेत ना, थातूर मातूर छाचूगिरी आहे. तुम्ही अथॉरिटी नाही आहेत निवडणूक आयोगाच्या वतीनं. गेल्या दहा वर्षातला निवडणूक आयोग हा मोदी शहांच्या पिंजऱ्यात पोपट पोपट विठू विठू तरी बोलतो, मिठू मिठू बोलतो, हा पोपट तेवढाही बोलत नाही. हा झालेला आहे अकबर बादशाहचा पोपट. तो जिवंत आहे की मेला आहे हे सांगण्याची हिंमत होत नाही आहे. हे असे प्रकार महाराष्ट्रात जे सुरू आहेत ना, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या आहेत आणि ही सोंग आहेत. राज्याचा आणि देशाचा निवडणूक आयोग यांनी आत्मा विकलेला आहे गेल्या दहा वर्षापासून आणि भारतीय जनता पक्षाची एक शाखा म्हणून ते काम करतायत, हे लपून राहिलेलं नाही. निवडणूक भारतीय जनता पक्षावरती आम्ही आरोप केला तर राजीव कुमार नावाचे निवडणूक आयुक्त उत्तर द्यायचे सरकारवरती आरोप केल्यावर. निवडणूक आयोग हे एक संविधानिक पद आहे, घटनात्मक पद आहे. त्यांनी निष्पक्षपाती पद्धतीनं या देशातल्या निवडणुका घ्यायच्या असतात. मोदी शहा सांगतील त्या पद्धतीनं निवडणुका घ्यायच्या नसतात. एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस तुम्ही वकील असाल पण कायद्याचा अभ्यास तुमच्यापेक्षा जास्त आमचा आहे.
राऊतसाहेब, आदित्य ठाकरे काल असं म्हणाले की भाजप संपूर्ण महाराष्ट्र गिळू पाहतो आहे, त्यामुळे महाराष्ट्र हितासाठी लढणाऱ्या पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
आदित्य ठाकरे यांनी जे विधान केलेलं आहे ती शिवसेनेचीच भूमिका आहे, माननीय Uddhav Thackeray साहेबांची भूमिका आहे आणि काही काळापूर्वी Raj Thackeray यांनी पण तीच भूमिका मांडली होती की मोदी शहाला महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका, हे महाराष्ट्र गिळतायत. काँग्रेसचीही तीच भूमिका आहे. त्याच्यामुळे हे जे समविचारी पक्ष आहेत, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपू पाहणारे किंवा महाराष्ट्र उद्योगपतींच्या, गुजरातच्या उद्योगपतींच्या घशात जाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करणारे, या सगळ्यांनी एकत्र यावं ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा झाला आमच्या आधीच्या पिढीनं केला, त्याच प्रकारचा नवीन लढा आपल्याला आता उभा करावा लागेल, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि आम्ही सगळे त्यासाठी तयार आहोत.
नाही, पण राऊतसाहेब, असंही म्हटलं जातं आहे की Raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी एकत्र येण्यासाठी आता नातेवाईकही प्रयत्न करतायत, त्या माध्यमातूनही संवाद होतो आहे.
मला माहीत हा राजकीय विषय आहे,
नाही, पण चंदूमामा वैद्य यांनी असं म्हटलं आहे की त्यांनीही अनेकदा प्रयत्न केले, यंदा Sanjay Raut प्रयत्न करतायत, त्यांच्या प्रयत्नांना यश येईल.
मला माहीत नाही, मला माहीत नाही. आम्ही करू ना, आम्ही नक्की शंभर टक्के प्रयत्नाचा गरजच नाही, प्रयत्न कशा करता हवे. आम्ही जेव्हा स्वतः सांगतो हे होईल, हे होणं गरजेचं आहे, हे ठामपणे आम्ही सांगतोय, मनापासून सांगतोय आणि भावनिकदृष्ट्या सांगतोय. आणि माननीय Uddhav Thackeray साहेब असतील, आदित्य ठाकरे असतील, आम्ही सगळे त्यांचे सहकारी असू, हे अत्यंत भावनिकदृष्ट्या आणि सकारात्मकदृष्ट्या या विषयाशी आम्ही जोडले गेलेलो आहोत.
एका बाजूला Raj Thackeray, Uddhav Thackeray एकत्र येण्यावर चर्चा.
गरज असताना दुसऱ्या बाजूला राणे कुटुंबामध्ये सुद्धा दोन भावांमध्ये वाद दिसतो आहे. महायुतीतच नितेश राणे एक विधान करतात, त्यावर
मला हा, मी मी काय ते निलेश राणे किंवा नितेश राणे यांच्याप्रमाणे तोल सोडून बोलणारा माणूस नाही.
त्यावर प्रतिक्रिया देतात.
मुळात भावाभावात वाद होऊ नयेत, घर कोणाचे असू द्या, राजकारणामुळे घरामध्ये वाद निर्माण होऊ नये. हा वैचारिक वाद असू शकेल. एक भाऊ एका पक्षाचे आमदार आहे, दुसरे भाऊ दु दुसऱ्या पक्षाचे आमदार आहेत. कदाचित हा वैचारिक वाद असेल आणि त्यांचे वडील आणि त्यांची आई सक्षम आहे वाद सोडवायला. एकाच घरात राहतात, वेगळे राहत नाहीत ना. हा राजकीय वाद असेल, वैचारिक वाद असेल तर तो सहज सुटू शकतो. आणि असे वाद ही महाराष्ट्राची एक वैभवशाली परंपरा आहे. अशा प्रकारच्या वादातून महाराष्ट्र पुढे गेलेला आहे.
राऊतसाहेब, महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे एक मंत्री असं म्हणतायत की मी कधीही नापास होऊ शकत नाही. म्हणजे जे काही रिपोर्ट कार्ड आलं मंत्र्यांच्या कामगिरीचं, त्याबद्दल ते असं म्हणतात की मी कधीही नापास होऊ शकत नाही, आजही मला उद्धव ठाकरेंचे फोन येतात.
खोटं बोलतायत ते, त्यांनी त्याच्यानंतर इन्कार केला आहे. हे कॉपी करून पास होणारे लोक आहेत, कॉपी करून हे सगळे त्यांचे नेते असतील, त्यांचे आमदार असतील, देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष असेल, राहुल गांधींचा लेख हा त्यावरच आहे ना. हे कसे पास झाले? तुम्ही वारंवार तुम्हाला प्रश्न विचारताय, त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर राहुल गांधींचा लेख, आम्ही आतापर्यंत मांडलेली भूमिका हे कॉपी करून, चोऱ्या माऱ्या करून, लांड्या लबाड्या करूनच पास झाले आणि सत्तेवर आले.
अलीकडच्या काळात भाषिक वाद पुन्हा एकदा पेटलेला बघायला मिळतो. अनेक घटना अलीकडच्या काळात घडलेल्या आहेत ज्यात परप्रांतीय असा वाद पाहायला मिळतो. तसाच एक वाद घाटकोपरमध्येही दिसतो आहे. कुटुंबानं मराठी कुटुंबाला मारहाण केली आहे. घरी काही कुत्रा पाळला होता आणि त्यावरून वाद झाला आणि त्यावरून हा प्रकार घडला.
ठीक आहे, या विषयावर तुम्ही हा प्रश्न पोलिसांना विचारा.
अ, सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, मोदी जी ने कहा है कि ग्यारह साल में उन्होंने महिला शक्ति महिला शक्तिकरण के लिए बहुत कुछ काम किया है और उनके लिए मजबूत एक तैयारी है बोल सकते हैं सर.
बोलिए.
और दूसरी ओर से जो लाडली बहन योजना है उसमें पैसे देने के लिए नहीं है, अनाथों के बच्चे सब जो पैसे उनको जो दिए जाते हैं वो डाइवर्ट किए जा रहे हैं सर, किस तरीके से देखते हैं सर बीजेपी?
काम किया ही नहीं है ना. प्रधानमंत्री ने ग्यारह साल में क्या किया है? दो सौ विदेश में घूमते रहे, यहाँ बोलते रहे, हाँ, लोगों को झूठे आश्वासन दे. अगर आपने कुछ किया है तो एक ग्यारह साल की जो आपकी उपलब्धियां है, आपने जो काम किया है, उस बारे में कॉन्फ्रेंस लीजिए.
पूरे देश को बताइए, हम आपको सवाल पूछेंगे। नहीं तो जो चार पांच पत्रकार है इस देश में, चाहे रवीश कुमार जी है, चाहे संजय, हाँ, चाहे राजदीप सरदेसाई जी है, और भी हो सकते हैं। आप हमें, हम आपकी जोरदार एक मुलाकात, इंटरव्यू ले लेंगे। जो सवाल जनता के मन में है हम पूछेंगे, आप भी खुलकर जवाब दीजिए ना, उसमें क्या है। ये तो हमारे सबकी तरफ से हम रवीश कुमार जी को ये अधिकार देते, हमारी तरफ से उनका इंटरव्यू लीजिए। अगर चार पांच लोगों को देना है तो मुझे भी आनंद होगा उनका मुलाकात लेने में।
तो गुजरात में कांग्रेस के कुछ नेता हैं, उन्होंने पोस्ट किया गया है, कांग्रेस के वरिष्ठ नेता है, उन पर कार्रवाई की जा रही है, उनको अरेस्ट किया जा रहा है सर। सिंदूर पे उन्होंने अपना एक पोस्ट डाला हुआ है सर.
यही तो ग्यारह साल में मोदी जी ने काम किया है। मोदी जी ने काम क्या किया है? जो उनके खिलाफ बोलेगा, जो लोकतंत्र की बात कहेगा, हाँ, जो उनको ताना, उनके तानाशाही को विरोध करेगा, उनको जेल में डालेंगे, ई डी सी बी आई का इस्तेमाल करेंगे। मोदी जी की उपलब्धि क्या है? मोदी जी की उपलब्धि ग्यारह साल में यही है कि इस देश का जो विपक्ष है उनको ख़त्म करने का काम मोदी जी ने ग्यारह साल में किया है। और बस झूठ पर झूठ, झूठ पर झूठ। अगर झूठ बोलने के लिए नोबेल पुरस्कार किसी को दिया जाता है तो हमारे देश को प्रधानमंत्री को सबसे पहला ये नोबेल अवार्ड देना चाहिए।
सर, ठाकरे एक ब्रांड है, ठाकरे ठाकरे ब्रांड जब एक साथ आ रहे हैं तो आपके सहयोगी ने उसका स्वागत ही किया हुआ है। क्या इसको मनसे किस तरीके से ले रहा है, आप मनसे को किस तरीके से एडजस्ट करोगे? क्योंकि आदित्य ठाकरे ने बयान दिया था कि हम सबके साथ में चलने वाले, तो समाजवादी पार्टी है, काफी काफी पार्टी आपके साथ में, तो ये नंबर कैसे आप सेट कर पाओगे सर?
सबका साथ सबका विकास हो जाएगा। सबका साथ सबका विकास यहाँ भी है और सबका साथ के साथ मुंबई का और महाराष्ट्र का विकास हम कर लेंगे। चलिए, thank you very much.
Raut साहेब, एक मोठी दुर्घटना घडली आहे मुंब्र्यामध्ये. अ, पुष्पक एक्सप्रेसमधून पाच जण खाली पडले आणि काही त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी येते. आणखी हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. ट्रेनचे अपघात आणि एकूण ज्या पद्धतीनं लोकसंख्या वाढणं किंवा गर्दी.
दुर्दैव.